परिक्रमेचा आज कितवा दिवस?
दहावा दिवस.
दहावा दिवस.
दिनांक 2.
कुलीवरून निघाल्यानंतर घोंगसा लखनगिरी आश्रमाकडे न जाता
खैरवानी.
खैरवाणी या मार्गाने हा नवीन रस्ता झालेला आहे. 12 किलोमीटरचा प्रवास या रस्त्याने वाचतो आणि नावेमध्ये बसण्याचं काम नाही. हे सर्व आमचे यात्रेकरू या ठिकाणी असा रस्ता आहे. गहिनीनाथ महाराज नेवाशेकर आहेत माझ्यासोबत. त्यामुळे कुली गाव ओलांडल्यानंतर उजव्या हाताला लखनगिरी आश्रमाकडं न जाता डाव्या बाजूला आपण तो प्रवास करायचा आहे. 12 किलोमीटर वाचतात आणि होडीमध्ये बसण्याची वेळ येत नाही. होडीमध्ये बसल्यानंतर तुमची परिक्रमा खंडित होते. याच्याकरता आपण होडीमध्ये न बसता थोडी चढाई आहे ती पण वाचते आणि जवळ पण लागता. हा नवीन मार्ग आहे. स्थानिक लोक तो मार्ग सांगत नाही, कारण त्यांना होडीवर उपजीविका करायची असते. त्यासाठी या मार्गानं आपण प्रवास करू शकता. बाकी काही भीती वगैरे नाही. आदिवासी लोक राहतात, परंतु काही अडचण नाही. लूटमार वगैरे तसं काय प्रकार जुन्या काळासारखा नाही. आता सर्व मंडळी सहकार्य करतात. बघा, पूर्ण डोंगर आहे, झाडी आहे आणि अशा पाऊल वाटानं आपण एकदम निसर्गाचा आनंद घेत भगवंताचं चिंतन करत प्रवास करू शकता. ठिकठिकाणी अशा थोड्या भगव्या वस्त्राच्या खुणा वगैरे पण केलेल्या आहे. त्यामुळे निश्चितच ज्यांना परिक्रमा करायची ते लक्षामध्ये ठेवा. कुली गावानंतर डाव्या बाजूला जो रस्ता येतो त्या रस्त्याने आपण प्रवास करावा. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.